नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात पुन्हा पाऊस वाढणार, आता पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पाहायला गेलं तर आता जे आहे ते आपल्याला मराठवाडा, विदर्भात देखील पावसाचं प्रमाण वाढताना दिसत आहे, परंतु हे प्रमाण जे आहे ते जास्त दिवस राहणार नाही. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकली की रोजची रोज तुम्हाला हवामान अंदाज या चॅनलवरती पाहायला मिळेल. जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर करमाळा, इंदापूर, बारामती, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात सोलापूर व तुळजापूरच्या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील रात्रीला आपल्याला पाहायला मिळू शकतो. आपण अठरा एकोणीस तारखेपर्यंत वातावरण पाहणार आहोत. तसेच पाहायला गेलं तर बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, अहमदपूर, पडे परळी, केज, माजलगावच्या भागात रात्री पाऊस राहणार आहे. परभणी, नांदेडपर्यंत हे वातावरण दिसून येत आहे. तसेच पाहायला गेलं तर इकडे निर्मलाचा भाग आहे, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, जेजुरी, सातारा, वडूजच्या भागात मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. इकडे गोरेगाव, चिपळूणच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जी आहे ती गारपिटीची शक्यता राहील, जास्त राहणार नाहीये. तसेच पाहायला गेलं तर कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, निपाणी या ठिकाणी जे आहे ती मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जोरदार सर झाले तर होईल, अन्यथा जास्त पावसाची शक्यता नाहीये. तसेच राजापूर, सावंतवाडी, इकडे बेलगाव, गोकाकपर्यंत जे आहे ते मुसळधार स्वरूपाचे वातावरण आपल्याला दिसून येत आहे. तसेच इकडे पाहायला गेलं तर अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर, पैठण, जालना भाग आहे. तसेच खाली इकडे कोल्हापूरचा देखील भाग पाहायला मिळत आहे. पुणेचा, नाशिकचा, इगतपुरीचा भाग, मनमाड, मालेगाव, धुळेच्या भागात देखील मध्यम पावसाचं वातावरण दिसून येत आहे. हा पाऊस मात्र तुरळक राहण्याची शक्यता आहे. इकडे जे आहे ते नांदेड, पुसद, चंद्रपूरपर्यंत वातावरण राहील, मात्र विदर्भाच्या काही भागामध्ये वातावरण कोरडे राहू शकते. तर अशी परिस्थिती आपल्याला अठरा तारखेपर्यंत पाहायला मिळणार आहे. एकोणीस.